नमस्कार, किचन आणि बरच काही या कुकिंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बेसन आणि दह्यापासून तयार होणारा लुसलुशीत ढोकळा आणि तेही फक्त 15 मिनिटात. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वात आधी ह्या बाउलने 1.5 वाटी बेसन घेतलं. 1.5 वाटी बेसनासाठी 0.75 वाटी dahi म्हणजे बेसनाच्या अर्धा पट dahi घेतलं. 1 टेबलस्पून साखर, 1 पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. शक्यतो हळद कमी घेतली तरी चालेल. आता हे मिश्रण मिक्सर पॉटमध्ये एक राऊंड काढून घेऊया. मिक्सचर बॅटर तयार झालेलं आहे. आता याला एका भांड्यामध्ये पोर केलं. ह्यामध्ये आलं आणि 3 ते 4 हिरवी मिरचीचा ठेचा वाटून घेतला आहे. बॅटर थोडं पातळ वाटत असेल तर तुम्ही 1 ते 2 टेबलस्पून बेसन घालून मिक्स करू शकता. ह्यात मी 2 टेबलस्पून ऑइल घातलंय. ऑइल याच्यासाठी की ढोकळा थोडा मऊ आणि लुसलुसीत व्हावं. बॅटरमध्ये इनो घालण्याच्या आधी आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूया. त्यामध्ये एक स्टँड ठेवतोय आणि एक प्लेट सिलेक्ट करतोय. तुम्ही कुठलीही प्लेट अवेलेबल असेल ती सिलेक्ट करू शकता. आता बॅटरमध्ये इनो घालूया. इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी अर्धा चमचा पाणी घालतोय आणि याला एका दिशेने फेटत. आता सिलेक्ट केलेल्या प्लेटमध्ये थोडं ऑइल लावलंय बेसमेंटला, जेणेकरून ढोकळा चिपकायला नको. आणि आपलं बॅटर इथे पोर करून घेत आहे.
गरम झालेल्या पाण्यामध्ये प्लेट ठेवून घेतली आहे. आता याला कव्हर करूया एखाद्या झाकणीने किंवा कुठलीही प्लेट असेल तिने. याला 10 ते 15 मिनिट शिजवून घेऊया. 10-15 मिनिटं झालेलं आहे. आता आपण टूथ स्टिकनी हे चेक करतोय. टूथ स्टिकला काही चिपकलेलं नाही किंवा कोरडी येत आहे म्हणजे ढोकळा पूर्णपणे शिजलेला आहे. जर शिजलं नसेल तर तुम्ही त्याला पुन्हा 2 मिनिटे शिजवू शकता. आता हे काढून घेऊया. याला 5 मिनिटात थोडं कोमट किंवा थोडं थंड व्हायला ठेवूया. तोवर तडका देण्यासाठी पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतला आहे. थोडं हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, kadi patta, 4 ते 5 हिरव्या मिरच्या काप दिलेल्या, चवीपुरतं मीठ आणि आंबट आणि गोड चवी येण्यासाठी आपण अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घालूया. आता ह्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून याला 1 ते 2 मिनिट शिजवून घेऊया आणि गॅस बंद करून थंड होण्यास ठेवून देऊ. आता एका प्लेटमध्ये आपण ढोकळा काढलेला आहे, त्याला काप देऊया. छान असं मऊ मऊ वाटत आहे हाताला ढोकळा. यात थंड झालेला तडका घालून घेऊया, थोडं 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 प्रत्येक ठिकाणी. छान असं खमंग वास येतोय.
आता यावर थोडं कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार आहे. याला आपण सॉस सोबत सर्व करूया प्लेटमध्ये. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल आणि पुन्हा अशा नवीन नवीन रेसिपीज बघायचे असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.